नंदुरबार तालुक्यातील काकर्दे गावात आज शुक्रवारी बारा गाड्या ओढण्यासाठी प्रसिद्ध असलेली खंडेराव महाराजांची यात्रा उत्साहात संपन्न झाली. यात्रेचा प्रारंभ आदिवासी समाज बांधवांच्या द्वारा मानाचा नारळ अर्पण करून करण्यात आला. खंडेराव महाराज मुख्य मंदिराच्या प्रांगणात आकर्षक ध्वज उभारण्यात आला होता. परंपरेनुसार ध्वज उभारण्याचा मान रामदास सुतार यांच्याकडे होता. त्यांच्या वतीनं ग्रामस्थांनी एकत्रित एकतेनं ध्वज उभारणी केली. भगत असलेले प्रकाश माळी यांच्याद्वारा परंपरागत बारागाडा ओढण्याचा कार्यक्रम सायंकाळी सातच्या सुमारास उत्साहात पार पडला. बारागाडी ओढल्यानंतर शतपावली ही आकर्षक ठरली. यावेळी मंदिर परिसरात पंचक्रोशीतील व इतर परिसरातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, भिकाबापू पाटील, भास्करआबा पाटील यांच्यासह गावचे सरपंच, उपसरपंच, मान्यवर उपस्थित होते.
यात्रा या काकर्दे गावात भरली जाते. यात्रेची सुरुवात असं आहे, ते पंचमीची आमच्या खंडोबाची यात्रा ते नेमलेली आहे आणि ती परंपरा आम्ही अखंड चा सुरुवात चालू आहे या गावाची परंपरा. या पद्धतीने बारा गाडीची लांगड एक भगत ताणतो त्याच्यात आणि सर्व ते व्यवस्थित सर्व गावकरी मिळून कार्य पार पाडतात.
गावकऱ्यांनी ठरवला हा मोठा चौक आहे आणि इथं भव्य मंदिर बनवून त्या मंदिरामध्ये तिथून देवस्थान या बाहेरपुऱ्यामध्ये आणलं आणि आम्हाला भगवंताने आमच्या गावाला खूप सुख शांती दिली आणि ही परंपरा वडोलोपार्जित आमच्या आजोबा पंजोबांना सुद्धा माहीत नाही अशी ही परंपरा खंडोबारायाची. सर्व सहकारी गावकरी सर्व भक्तजन मोठा आनंद लुटतात आणि आपल्या या बारा गाडा लांगड ताणणे हा एकटा भगत ताणतो ही मोठी सर्वांना एक मोठी नवल लागतं. म्हणून लांब लांबचे भाविक नातेवाईक सर्व आमच्या गावाच्या मुली या यात्रेला येतात आणि आनंद लुटतात. हीच खंडोबारायांची महाकृपा आहे.